नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी एवढा रागमध्ये आहे ना, काय सांगू यार तुम्हाला. कारण की मित्रांनो आपल्या किंवा मनुष्याच्या जीवनात आनंद हे कमीत कमी 2 किंवा 3 दिवसाचंच असतं, नाहीतर बाकीचे दिवस नुसता दुःखात असतात मित्रांनो. तर असंच आता आपल्या सायली वहिनी आणि विशाल दादाच्या लाईफमध्ये ते दुःखाचं डोंगर कोसळला असा दिसून येत आहे किंवा त्यांच्या लाईफमध्ये आता त्यांचं नातं संपलं असं आपल्याला दिसून येत आहे मित्रांनो. तर ते कसं संपत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे मित्रांनो, म्हणून तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो paus ही वेबसिरीजचा तुम्ही 9वा भाग तर पाहिलाच असेल आणि त्या 9वा भागमध्ये आपल्या विशाल दादाला परीक्षा देताना तर तुम्ही पाहिलंच असेल आणि आपल्या विशाल दादाची परीक्षा एकदम मस्त पण जाते आणि आपल्या विशाल दादा किती खुश असतात तो एपिसोडमध्ये. तर मित्रांनो अचानक असं काय घडतं की आता आपल्या विशाल दादा आणि सायली वहिनींचं नातं हे संपणार, तर आता जाणून घेऊया. तर मित्रांनो प्रेम केल्यानंतर त्या प्रेमामध्ये काय होतं हे तर आपल्याला चांगलंच माहिती असेल, तरी पण मी ते 2 शब्दामध्ये सांगून देतो. तर मित्रांनो प्रेम केल्यानंतर सुरुवातीचे 2 दिवस किंवा 3 दिवस किंवा कमीत कमी 10 दिवस प्रेमाचे एकदम चांगले दिवस किंवा आनंददायक दिवस असतात आणि त्याच्यानंतर त्या प्रेमात अशा अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होतात की ते आपलं प्रेम किंवा ते नातं तोडण्याचा देखील प्रयत्न करतात किंवा तोडून पण टाकतात. तसंच आता आपल्या सायली वहिनी आणि विशाल दादाच्या लाईफमध्ये ते घडणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही paus ही वेबसिरीजचा ट्रेलर तर पाहिलाच असेल, आपला विशाल दादा ट्रेनमध्ये बसून एकदम सॅड मूडमध्ये जाताना दिसतो आणि तो ते सॅड मूडमध्ये म्हणजे रडतो पण मित्रांनो. तर मित्रांनो तो सीन आपल्याला आता लवकरच पाहायला मिळणार आहे आणि ही वेबसिरीज नितीन पवार सरांनी बनवली आहे. तर मित्रांनो एकदम सोसून आणि समजूनच बनवली असेल असं मला वाटतं. आणि मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे वेबसिरीजमध्ये लवकरात लवकर आपल्याला अशी वाईट वेळ बघायला मिळाली नाही पाहिजे, पण आता काय करायचं मित्रांनो, ती ह्या वेबसिरीजमध्ये आपल्याला लवकरात लवकर ती वेळ बघायला मिळत आहे. आपल्याला असं वाटतं की वेबसिरीजमध्ये गोडपणा जास्त राहायला पाहिजे, पण तसं नाही होत आहे मित्रांनो या वेबसिरीजमध्ये. आता ते आपल्याला दिसायला नाही मिळणार असं वाटतं गोडपणा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, good bye आणि चॅनलला सबस्क्राईब करून.
See the horizon.